नमस्कार मंडळी, 4 वर्ष एका वाड्यात जगलेली कहाणी, जिथे एसी नव्हता, मेकअप रूम नव्हती, पण प्रेक्षकांचं अपार प्रेम होतं. ही आहे धनश्री काडगावकरची खरी मेहनतीची गोष्ट. तुझ्यात जीव रंगला या मालिकेने धनश्रीला घराघरात पोचवलं, पण या प्रसिद्धीच्या मागचं वास्तव ते आज ती स्वतः सांगतेय. ती म्हणाली, तो वाडा माझ्या आयुष्याचा भागच बनला. 4 वर्ष तिथे शूटिंग केलं. अशी एकही फरशी नव्हती जिथे मी सीन केला नाही. लोकांचं इतकं प्रेम होतं की कोणी म्हणायचं, वहिनीसाहेब, यावर्षी तुम्हालाच तिकीट मिळणार. पण या प्रेमाच्या मागे होती गैरसोयी, काडागर्दी आणि संघर्ष. तिथे एसी नव्हता, मेकअप रूम नव्हती, एकच खोली, मध्ये फळी लावलेली, एका बाजूला मुली, दुसऱ्या बाजूला मुलं, आणि वॉशरूमला जाण्यापूर्वी लोक गेलेत का ते बघावं लागायचं. पण धनश्री म्हणते, या सगळ्या आठवणी आजही माझ्या हृदयात कोरलेल्या आहेत, कारण त्या वास्तूनं, त्या शहरानं आणि त्या लोकांनी मला प्रेम काय असतं ते शिकवलं. एवढ्या गैरसोयींमधूनही एक अभिनेत्रीचं पात्र लोकांच्या मनात अमर झालं, कारण जेव्हा प्रेमानं काम केलं जातं तेव्हा जग स्वतः हात जोडतं. तुम्हालाही तुझ्यात जीव रंगलाच्या त्या आठवणी आठवल्या का? तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा दाबा. धन्यवाद.